हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अजंदे बुद्रुक येथील शिवजयंती उत्सव समितीतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात पंचेचाळीस शिवभक्तांनी रक्तदान करत शिवरायांना अनोख्या पद्धतीने अभिवादन केलं आहे. अजंदे बुद्रुक होडनांते येथील शिवजयंती उत्सव समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाच्या सुरुवातीला अजंदे बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच तथा शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक चंद्रकांत पाटील, स्वर्गवासी रसिकाल पटेल सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज पाटील, माजी उपसरपंच तुळशीराम मराठे, होळनांथे परिसर डॉक्टर केमिस्ट्री असोसिएशनचे माजी सेक्रेटरी डॉक्टर किशोर जैन, डॉक्टर व केमिस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष विकास पाटील, सरपंच प्रतिनिधी संजय भिल, chemist Prashant Chaudhari, doctor Rahul Patil, doctor R R Patil, doctor Umesh Patil, doctor Chaudhari, ग्रामपंचायत सदस्य ओमेंद्र सिंग राजपूत, भावडू मराठे, सामाजिक कार्यकर्ते राकेश पाटील आदींनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केलं आहे. तदनंतर रक्तदान शिबिरास सुरुवात झाली आहे. यावेळी तरुणांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदविला आहे. स्वर्गवासी श्री मुकेशभाई पटेल ब्लड बँकेचे लक्ष्मण आव्हाड, मुकेश पावरा, चेतन बराठे, नंदिनी पावरा आदींनी रक्तसंकलन केलं आहे. त्याचप्रमाणे होडनाते परिसर डॉक्टर व केमिस्ट्री असोसिएशनतर्फे हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली आहे. यात पासष्ट महिला पुरुषांची हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी योगेश पाटील, Maza Maharashtra News, होडनांते.